एकतर मी कधी दावा केला नव्हता मी जे केलं होतं ते एक विधान होतं की मला एक फोन आला आणि त्या फोनची सगळी माहिती मी पोलीस एस पींना ताबडतोब दिली होती अगदी दोन ते तीन मिनटात मी सगळी माहिती त्यांना दिली होती त्यामुळे आणि त्याच्या शहनिशा करण्याचे सुद्धा मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की हे खरं आहे खोटं आहे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे कोणी ते केला आहे फोन मला माहीत नाही त्याची चौकशी करण्यासाठी म्हणून हे त्यांच्याकडे नंबर सकट कॉल सकट त्या वि तो जो व्हॉईस मेसेज होता त्यासकट मी ती माहिती दिली होती एक तर एकतर हा दावा नव्हता दुसरी गोष्ट मी आज जे त्यांना भेटायला आले ते एक स्पेसिफिक रिझनसाठी आले की वाल्मिक कराड यांच्याबरोबर एक ऑथराइज बॉडीगार्ड होता जो त्यांच्याबरोबर पंधरा तारखेपर्यंत होता तर ता तो पंधरा तारखेला अचानक म्हणजे तो त्याच्या पुढे त्यांच्याबरोबर होता की नाही तर त्यांच्याकडनं अशी माहिती मिळते की पंधरानंतर त्याला रिकॉल करण्यात आलं तर ते रिकॉल करण्यात आलं तर ते का करण्यात आलं म्हणजे तसा अर्ज कोणी केला होता का तुमच्या एस पींनी त्यांना सहजच रिकॉल केलं याची माहिती मी त्यांच्याकडनं मागितली आहे जी काही वेळात मिळेल दुसरं त्यांना हा जो पर्सनल बॉडीगार्ड होता हा पेड होता का कमिटीने डिसाईड करून दिलेला हा बॉडीगार्ड होता ह्याची माहिती देखील मी त्यांच्याकडनं मागितली आहे ती देखील मिळाल्याबरोबर मी माध्यमांना देईन आणि आत्ताच्या घटकेला त्यांच्याकडनं हा तपास सी आय डीकडे दिल्यामुळे ते त्याच्यावर काहीच बोलू शकणार नाही आहेत पण मी ज्या जी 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 माहिती घेतली ती एक म्हणजे प टोटल नंबर ऑफ पवन चक्क्या जितक्या बीडमध्ये आहेत त्यांचे जे आ, मालक आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं आत्तापर्यंत पोलिसांना किती कंप्लेंट्स आल्या त्याची माहिती मी मागितली आहे नंतर गन दाखवून ढाक दाखवून किती लोकांकडनं वसुली केली गेली किंवा खंडणी मागितली गेली याची मी माहिती मागितली आहे आणि तिसरं म्हणजे तो जो बॉडीगार्ड होता पंधरा तारखेपर्यंत त्याचं पुढे काय झालं त्याला रिकॉल का, का करण्यात आलं आणि त्याच्या अपॉइंटमेंटपासूनची म्हणजे जर समितीने त्याला अपॉइंट केलं असेल तर त्या समितीचा अहवालाची कॉपी देखील मी त्यांच्याकडनं लिखित स्वरूपात मागितली आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर तो बॉडीगार्ड होता का आणि नेमका कदा अकरा तारखेला गुन्हा दाखल त्यांच्यावरती झाला आणि पंधरा तारखेला म्हणताय नेमकं मग त्या संदर्भात देखील पोलिसांशी तुम्ही बोललात का जर पोलीस संरक्षण त्यांच्यासोबत असेल तर मग त्यांनी शासकीय कर्तव्य आहे अकरा तारखेला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि पंधरा तारखेला या बॉडीगार्डला परत बोलवण्यात ते आलं तर मी त्यांना तीच चौकशी केली तर त्यांचं म्हणणं असं होतं की आधीच्या एस पीनी त्यांना रिकॉल केलं तर मी म्हटलं रिकॉल केल्याच्या ऑर्डरची कॉपी मिळेल का तर ते म्हणाले त्याची ऑर्डर नव्हती नुसतंच टेलिफोनिकली त्यांना परत रिकॉल करण्यात आलं तर एकतर गुन्हेगाराला चार दिवस एस पीनी कुठल्या प्रकारे संरक्षण दिलं होतं हा कळीचा मुद्दा त्यानंतर पहिलं म्हणजे त्यांना जे संरक्षण देण्यात आलं होतं कारण त्यांच्यावर आपल्याला माहिती आहे आधी दहा एफ आय आर आहेत गंभीर स्वरूपाचे आहेत अगदी आर्म्स ॲक्टपासून सगळे त्यांच्यावर गंभीर गुन्हे असताना अशा व्यक्तीला बॉडीगार्ड देण्यात का आला शासकीय बॉडीगार्ड देण्यात का आला तर कमिटीचा रिपोर्ट होता की त्यांनी पेड बॉडीगार्ड घेतला होता याची माहिती मी त्यांच्याकडनं लिखित स्वरूपात मागितली टोटल बार लायसन्सेस जे आहेत जे देशी दारू आणि इम्पोर्टेड दारूची जेवढी बार्ज आहेत त्याची माहिती आम्ही आत्ता एक्साईज डिपार्टमेंटकडनं माग मागितली आहे आणि ती पण लिखित स्वरूपात मागितली आहे तर आता ती पण आल्यानंतर अनेक खुलासे पुढे होतीलच